आपल्या बोली भाषेत ना एक म्हण आहे, पेडगावचा शहाणा. तर ही म्हण का पडली त्याचा पण एक इतिहास आहे. पेडगाव नावाचं एक गाव आहे पुण्याजवळ, तर तिथे एक गड आहे बहादूरगड नावाचा. तो गड म्हणजे तो एक भुईकोट किल्ला आहे, पांडे भुईकोट म्हणून त्या गडाचं नाव होतं. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे वं- जे वंशज होते बाबाजी भोसले, ते त्या गडाचं रक्षण करत होते आधी पूर्वी. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर बहादूर खान कोकलताश हा जो सरदार होता मुघलांचा, तो बहादूर खान त्या गडावर आला आणि त्याने त्या गडाचं नाव बहादूरगड असं नाव केलं. तर महाराजांचा राज्याभिषेकासाठी ना बराच खर्च झालेला. महाराजांनी काय ठरवलं की ही संपत्ती आता आपल्याला परत कशी मिळवता येईल. तर महाराजांच्या हेरांनी एक बातमी आणली की बहादूरगडावर एक कोटीच्या वर नगद बहादूरगडावर अं, बहादूर खानाने ठेवली आहे आणि दोनशे अरबी घोडे त्याने जमा करून ठेवलेत बहादूरगडावर. का तर हे औरंगजेबाला त्यांना नजराणे दाखवायचे नंतर. आणि मग महाराजांनी ठरवलं की बहादूरगड लुटायचं, पेडगाव लुटायचं. महाराजांनी नऊ हजाराचं सैन्य गोळा केलं. भर पावसात नऊ हजारांचं ते सैन्य पेडगावच्या दिशेने जाऊ लागलं. आणि अं, एका रात्री त्या बहादूर खानाला समजलं हजारो मराठी सैन्य घेऊन बहादूरगडावर आक्रमण करणार आहेत.